देवळी तालुक्यातील नाचणगाव या गावामध्ये सिद्धेश्वर सभागृह येथे गवंडी बांधकाम कामगारांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन 18 ऑगस्टला दुपारी 12 वाजता करण्यात आले होते. या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे विधानसभा प्रमुख राजेश बकाने हे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते आरोग्य शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने बांधकाम गवंडी कामगार आरोग्याची तपासणी करण्यासाठी आले होते. यावेळी त्यांचे बीपी, शुगर व लिव्हरच्या तपासण्या आणि रक्त तपासणीसह अन्य रोगाची तपासणी करण्यात येत आहे. गवंडी बांधकाम कामगारांचे आरोग्य शिबिराचे आयोजन श्री सिद्धेश्वर सभागृह, नाचणगाव येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून भाजपाचे देवळी पुलगाव विधानसभा प्रमुख राजेश बकाणे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून दीपक फुलकरी हे होते. किशोर गौळकर, जयश्री मुकादम व शुभांगी कासार उपस्थित होत्या. यावेळी मोठ्या संख्येने गावातील बांधकाम गवंडी कामगार उपस्थित होते. यावेळी राजेश बकाने यांनी बांधकाम गवंडी कामगारांच्या समस्येवर मार्गदर्शन केले.
अर्थाने शुभांगीताईचं आणि पांडुरंगीचं मी खऱ्या अर्थाने या ठिकाणावर अभिनंदन करतो की बांधकाम कामगार संघटनेचे जे काही रजिस्टर्ड लोक आहेत, ज्यांचं रजिस्ट्रेशन खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी झालं आहे आणि त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या संदर्भामध्ये शुभांगीताई आणि पांडुरंगजी, आमच्या जयश्रीताई यांनी जो पुढाकार घेऊन या ठिकाणी आरोग्य शिबिर आयोजित केलं, याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचं खूप खूप मनापासून डोकसाहेब अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी जो खरा मुद्दा आहे की या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने बांधकाम कामगार संघटनेचे डफरेटी जे रजिस्ट्रेशन झाले, त्या लोकांना साहित्याचा वाटप बंद आहे. आणि ज्यावेळेस मला काल रात्री फोन आला, काही लोक हिंगणघाट मतदारसंघामध्ये गेले होते. तर हिंगणघाट मतदारसंघामध्ये देवळी मतदारसंघाचे लोक गेले तर त्यांना सांगण्यात आलं की हा मतदारसंघ हिंगणघाट आहे, तुम्ही देवळी मतदारसंघात आहे. आता देवळी मतदारसंघ बाप होता तोही गेला आणि माई नाही. म्हणजे माय आणि बाप ज्या घराला नसते त्या घराचं कसं वाटोळं होते दीपक भाऊ, हे आपल्याला सांगायची गरज नाही. आणि ते वाटोळं या देवळी पुलगाव संघाचं होऊन राहिलेलं आहे. कसे आपले हात दाखवा, खासदार थांबवा, ते होते. छोट्या छोट्या कार्यक्रमात जायचे.
हा काही राजकीय स्टेज नाही आहे, मी राजकीय विषय बोलणार नाही, पण खऱ्या अर्थाने ज्यावेळेस आपल्यापुढे अडचणी निर्माण होतात त्यावेळेस खऱ्या अर्थाने आपल्याला लोकप्रतिनिधी नसल्याची जाणीव होत असते. आणि ती जाणीव मागच्या वेळेस जेव्हा इसापूरला भांड्याचा वाटप चालू होता, हजारो लोक त्या ठिकाणी लोकसाहेब आले होते आणि खूप लोक आल्यामुळे त्यांनी भांड्याचा वाटप बंद केला होता. आणि मी त्यावेळेस मुंबईला होतो. तडस साहेबांना ज्यावेळेस फोन गेला, तडस साहेब त्या ठिकाणी इसापूरच्या भांडे वाटपाच्या ठिकाणी गेले, त्यांनी गेट बंद ठेवलं होतं, गेट उघडायला लावलं आणि त्या ठिकाणी भांड्याचा वाटप चालू करायला लावला. असा लोकप्रतिनिधी या देवळी पुलगावमध्ये नसल्यामुळे खऱ्या अर्थाने आपली अडचण झाली आहे. तर काल जेव्हा मला फोन आला की भाऊ खऱ्या अर्थाने या देवळी पुलगावमध्ये भांड्याचा वाटप व्हायला पाहिजे, साहित्याचा वाटप व्हायला पाहिजे, त्यावेळेस दीपक भाऊंनी रात्री 11 वाजता, माझ्या मोबाईलला पत्र आहे, रात्री 11 वाजता या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना फोन केला. त्यांनी सांगितलं की मला एका लेटर पॅडवर पत्र लिहून पाठव, मी उद्याच्या उद्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगून सोमवार किंवा मंगळवारपासून या ठिकाणी देवळी पुलगाव मतदारसंघामध्ये भांड्याचा वाटप चालू करायला लावतो. आणि ते पत्र सुद्धा मी आता उद्या किंवा परवा त्या व्हॉट्सअपला किंवा वेळ आली तर संध्याकाळीच मी व्हॉट्सअपला शुभांगीताई या ठिकाणी टाकेल आणि ते पत्र तुम्ही डबरेजी सगळ्या कामगार संघटनेच्या सगळ्या जेवढे रजिस्ट्रेशन आहे सगळ्यांच्या मोबाईलवर ते गेलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने आपल्याला हे दाखवून दिलं पाहिजे की या ठिकाणी जर कोणी या बांधकाम कामगार संघटनेच्या हिताचा विषय करत असेल तर तो या ठिकाणी स्टेजवर बसणारा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पदाधिकारी हा बांधकाम कामगार संघटनेच्या दृष्टीने काम करतो, त्यांचं हित जोपासण्याचं काम करतो, त्यांचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून काम करतो. हे सगळं पोहोचवण्याचं काम या ठिकाणी तुम्ही करायला पाहिजे.